khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत झटकीपट बिर्याणी. अशाच साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीजसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर झटकीपट बिर्याणी बनवण्यासाठी आपण मस्तपैकी चिकन धुवून घेतलंय, आता बाजूला ठेवूया. तर चिकन शिजवण्यासाठी आपण एक कांदा चिरून घेऊ बारीक, मस्तपैकी असा फटाफट बारीक कांदा चिरून घेऊया. खूप टेस्टी लागते ही बिर्याणी, नक्कीच करून बघा. अगदी गावरान पद्धतीची मस्त लागते. आता छानपैकी कांदा चिरून झाला की टोमॅटोही बारीक चिरून घेऊ. आता कढई ही छान मस्त अशी गरम झाली, त्यामध्ये थोडंसं तेल घालू आणि तेल गरम झालं की बारीक चिरलेला कांदा घालू. कांदा आपल्याला हलका ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा छान असा कांदा हलका ब्राऊन झालाय. आता यामध्ये टोमॅटो घालू आणि टोमॅटोही परतून घेऊया एक दोन मिनटं. टोमॅटो परतून झाल्यावर स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालू. चिकनचे असेच पीस करायचे मोठे थोडेसे, म्हणजे मस्त बिर्याणीमध्ये छान शिजतात, अगदी बारीक नाही करायचे. बघा मस्त दिसतायत ना. थोडंसं मीठ घालून हळद घालूया. हळद थोडी जास्त घालायची म्हणजे मस्त चिकनला चव येते, टेस्ट येते. आता सगळं हलवून घेऊ. हे चिकन असंही शिजवून घेतलं ना मस्त लागतं. आळणी चिकन लहान मुलांनाही खूप आवडतं. तर ते सगळं असं हलवून घेतल्यानंतर दोन चार मिनटासाठी झाकण ठेवू आणि दोन चार मिनटाने पाहूया. बघा मस्त चिकनला पाणी सुटलंय, मस्त दिसतंय चिकन. हलवून घेऊया. आपल्याला हे पाणी सगळं आटवायचं आहे. ते चिकनच्या अंगचं पाणी आटवलं ना मग चिकनचा उग्र वास नाही येत. आता परत एकदा झाकण ठेवूया आणि दोन चार मिनिटांनी पाहू. बघा पाणीही छान आटलंय, हलवून घेऊ. मस्त दिसतंय, थोडंसं चिकन शिजलंय पण आणि पाणी आटलंय. चिकन लवकरच शिजतं ना. आता आपण गॅस बंद करू आणि मसाल्याची तयारी करू. मसाल्यामध्ये दालचिनी थोडीशी घेऊ, एक तुकडा, दोन हिरव्या विलायच्या, एक चक्रीफुलाचा तुकडा घेऊ, तीन लवंगा आणि चार काळी मिरी घेऊ. अगदी थोडेसे जिरं घालू, शहा जिरं, मस्त त्याने बिर्याणी लागते, आणि तेजपत्ता. आता आवडीप्रमाणे हिरवी मिरची घेऊया. हिरवी मिरचीने एक वेगळी टेस्ट येते बिर्याणीला. आणि अशी जर वाटून नसेल ना आवडत तर अशी अख्ख्या घातल्या ना दोन भाग करून तरीही चालतील, मस्त लागतात. तर थोडीशी कोथिंबीर घालून पुदिन्याची पानं घालू दहा बारा. मीठ घालायचं म्हणजे छान मिरची वाटल्या जाते आणि वाटून घेऊ. आता टोपही छान गरम झालाय, त्यामध्ये तेल घालू.
तेल गरम झालं की उभा चिरलेला कांदा घालू. याला जास्तीचं तेल मसाले जास्त काही लागत नाही, मस्त लागते ही बिर्याणी. नक्कीच करून बघा. ही अगदी गावठी पद्धतीची गावाला करायची अशी. छान कांदा असा ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊ. बघा छान असा लालसर झालाय ना, मस्त दिसतोय कांदा. असाच परतून घ्यायचा. आता यामध्ये एक टोमॅटो घालूया बारीक चिरून. टोमॅटोही छान परतून घेऊ. आता टोमॅटो परतून झाल्यानंतर तेजपत्ता, मिरी घालूया, लवंग दोन, एक दालचिनीचा तुकडा आणि हिरवी विलायची एक, छोटंसं असं चक्रीफुलाचा तुकडा घातला आणि शहाजिरे. जे आपण अगोदर मसाला वाटला होता त्यातलेच मी थोडेसे मसाले ह्यात घातले. जे घरात मसाले असतील ना तेच घालायचं, कमी घातले तरी चालतील, एका दोन जास्त जास्त घातले तरी चालतील. आता ही मी अद्रक लसूण पेस्ट घालते दोन चमचे आणि छान अशी परतून घेऊ. याला जास्त मसाले लागत नाहीत पण खूप टेस्टी बिर्याणी लागते मस्त. आता यामध्ये आपण वाटून घेतलेला हिरवा मसाला, हिरवं वाटण घालू. दोन चमचे धनिया पावडर घालू, धनियाची पावडर मस्तपैकी परतून घेऊ आणि परत थोडीशी हळद घालू. आपण चिकनमध्येही घातली पण यातही घालायची या मसाल्यात. सगळा मसाला परतून घेऊ. बघा किती छान सुगंध येतो या मसाल्याचा. अगदी साधा मसाला आहे, सुगंध असा मस्त दरवळतो. तेलही बघा मसाल्याने छान सोडले. तर एका दोन मिनटं थोडंसं असं हलवून घ्यायचं. आता हे सगळं आपण चिकन घालू यामध्ये. थोडंसं वाफळून घेतलं ना ते चिकन. चिकन असं वाफून घेतलं, पाणी आटवून घेतलं ना, एक मस्त टेस्ट येते बिर्याणीला. कालवणही केलं ना तर असंच चिकन थोडंसं वाफवून घ्यायचं पाणी आटवून. आता यात मी पाणी घालते. जसं आपल्या तांदळाला पाणी लागेल, काही तांदळाला जास्त कमी पाणी लागतं, आपल्या अंदाजाने घाला. मी अर्धा किलो चिकन घेतले, अर्धा किलोच माझे तांदूळ आहेत. त्या तांदळाला जेवढं पाणी लागेल ते मी घेतलं. टेस्ट करून बघायचं आणि मीठ घालायचं, कमी जास्त काय असेल तर. झाकण ठेवून मस्तपैकी एक दणकून उकळी काढू. बघा छान उकळी आली. आता मी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालते. अर्धा किलो तांदूळ आहेत, अर्धाच किलो चिकन आहे. सगळं हलक्या हाताने असं हलवून घेऊ आणि त्यावर असं झाकण ठेवू. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिटांने पाहूया. पाणी थोडंसं आटलंय, मस्त दिसते बिर्याणी, साधी सोपी स्वादिष्ट अशी मस्त. अजून आपला भात शिजायचा आहे, बिर्याणी शिजायची आहे आपली. परत झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनिटांनंतर पाहूया, बघूया शिजले का. तर बघा मस्त शिजली आहे बिर्याणी आणि छान दिसते, अगदी साधी गावरान पद्धतीची.
तर आता मस्तपैकी आपली बिर्याणी शिजून झाली. गॅस बंद करू. आणि आता हे पहा बिर्याणी किती सुगंध येतोय मस्त असा. जास्ती मसाले घातले नाहीत, जास्त तिखट नाही आणि असं तेलही नाही. मस्त अशी आपण रोजच्या खाण्यात अशी झटकीपट करून खाऊ शकतो अशी ही बिर्याणी. चिकनही मस्त दिसतंय आणि छान अशी आपली बिर्याणी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.